Mehkar लोणारमध्ये अतिवृष्टीने शेतीचे मोठे नुकसान. माजी आमदार संजय रायमुलकर यांची शेतकऱ्यांना धीराची दिलासादायक ग्वाही. काल सायंकाळपासून मेहकर व लोणार तालुक्यात संततधार पावसाला सुरुवात झाली असून काही भागामध्ये अतिवृष्टीसदृश स्थिती निर्माण झाली आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून काही ठिकाणी पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. मेहकर तालुकामध्ये असलेल्या देऊळगाव साकर्शा येथील उतावळी प्रकल्प ओव्हरफ्लो झाले असून तेथील शेतकरी यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच गावातील व आजूबाजूचे गावातील रस्ते वाहून गेल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. रस्ते, नदी, नालेच नाही तर रस्त्यालगतच्या घरांमध्ये सुद्धा पाणी भरले आहे. या पार्श्वभूमीवर मेहकर लोणारचे माजी आमदार संजय रायमुलकर यांनी शेतकरी बांधवांना धीर देत दिलासा दिला आहे. त्यांनी म्हटले की या आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये. आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. तातडीने नुकसानग्रस्त भागांमध्ये पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न सुरू आहेत. ते पुढे म्हणाले की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आपण एकत्रितपणे या संकटावर मात करू. सध्या प्रशासनाकडून पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला जात असून मदत व पुनर्वसनासाठी यंत्रणा सतर्क आहे. शेतकऱ्यांना शक्य ते सर्व प्रकारचे सहकार्य करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, देऊळगाव साकर्शा, जिल्हा बुलढाणा.
काल संध्याकाळपासनं लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये सततधार पाऊस या ठिकाणी सुरू आहे. अनेक शेताला समुद्राचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. अनेक व्हॉट्सअप, फेसबुकवरती बरेच व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांनी व्हायरल केलेले आहेत, आम्हालाही त्यांनी पाठवलेले आहेत. नदी नाल्याला या ठिकाणी पूर आलेला आहे. बऱ्याच धरणामध्ये पाण्याच्या पातळ्या रात्रीतून वाढल्या आहेत. आणि अशी परिस्थिती असताना न भरपूर उशिराचा पाऊस गेल्या त्या 12, 13, 14 घंट्यामध्ये मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये 10 RI सर्कलला या ठिकाणी झालेला आहे. एकही सर्कल असं नाही की तिथं पावसानं शेतकऱ्याचं नुकसान झालं असं एकही नाही. म्हणून जे काही आपल्या शेतकरी बांधवाला विनंती राहील, आपण शेतात जे काही पेरलं होतं ते वाहून गेलं, शेतात घरचं पूर्ण शेतात टाकलंय, बियाण्याचा खर्च केला, खताचा खर्च केलाय, या सर्व गोष्टी आपल्या बळीराजांना त्या ठिकाणी पेरून सर्व शेत पेरले होते, बरीच पेरणी झाली होती. मी सर्व शेतकरी बांधवाला विनंती करेन, कुठल्याही संकटाचा मुकाबला करत असताना की नैसर्गिक आपत्ती ते सांगून येत नाही आणि त्याला आपण थांबवू शकत नाही. अशा प्रकारची नैसर्गिक आपत्ती या अतिवृष्टीमुळे आपल्या परिसरामध्ये आलेली आहे. म्हणून शासनाच्या माध्यमातून निश्चित शासन आपल्या पाठीमागे उभं राहण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. कुठल्याही शेतकरी बांधवांनी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आलेल्या संकटाचा मुकाबला आपल्याला कसं करता येईल अशा पद्धतीनं धीरानं त्या संकटाला सामोरं जावं अशी विनंती मी बळीराजाला या ठिकाणी करतो. सरकार म्हणून माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, राज्य सरकार निश्चित आपल्या पाठीमागे उभं राहील एवढा विश्वास देतो. धन्यवाद.